नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गणिताशी मैत्री यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. डॉक्टर HOMIBHABHA BALVAIDNYANIK स्पर्धा जी तीस नोव्हेंबरला झाली मित्रांनो, तिची संभाव्य आन्सर सूची आपण आपल्या गणिताशी मैत्री या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला लगेच देत आहोत. मग आता तुम्हाला समोर दिसतंय <clears throat> ही एक इयत्ता नववीची मराठी माध्यमाची क्वेश्चन पेपर आहे मित्रांनो, जी एक्झाम तुमची तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालेली आहे. चला तर आपण फास्ट लगेच बघूया क्वेश्चन. खालीलपैकी सदिश राशी कोणत्या आहेत? याच्यामध्ये दिलेली लांबी, घनता, विस्थापन आणि संवेग. आता सदिश राशी नेमकं कशाला म्हणतात ते तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर विस्थापन आणि संवेग ह्या दोघी सदिश राशी, मग त्याचा पर्याय कोणता आहे मित्रांनो? आर आणि एस असलेला पर्याय क्रमांक सी. दुसरा प्रश्न आहे गतिज ऊर्जेवर परिणाम करणाऱ्या वस्तू, तर आपण बघितलं तर याच्यामध्ये ऑप्शन बी आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न घेऊया आपण लगेच, प्रश्न तिसरा. बघा, वाचून वाचून वेळ घालवण्यापेक्षा मी पटापटा तुम्हाला उत्तरं देतोय. चला, प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे मित्रांनो. जर आपण हा प्रश्न सोडवला तर प्रश्न तिसऱ्याचं सी आहे, चौथ्याचं देखील सी आहे. चला तुम्ही माझ्याबरोबर पटापट टिक मार्क करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला किती मार्क्स मिळतात ते तुम्ही सांगा मित्रांनो. चला, प्रश्न पाचवा दिलेला आहे, पाचव्याचं उत्तर आहे ऑप्शन बी. सहावा देखील याचं पण ऑप्शन बी आहे, रँडम ॲक्सेस मेमरी आर एमचं. सोपे प्रश्न होते मित्रांनो. पुढचा प्रश्न घेऊया आपण. सातवा दिलेला आहे ए, आठव्याचं देखील ए आहे मित्रांनो. नवव्याचं असत्य विधान ओळखायला सांगितलेलं आहे, विद्युत घट दिलेला आहे. तर याचं आन्सर जर आपण बघितलं नवव्या प्रश्नाचं तर याचं डी आहे मित्रांनो. पुढचं घेऊया आपण. चाल विचारलेली आहे प्रश्न दहावा, तर याचं आठ मीटर पर सेकंद येतं आहे. अकराव्याचं बघितलं तर सी आहे. बारावा प्रश्न तुम्हाला आरसा सर्वात कमी वक्र असेल, तर याचं उत्तर आहे मित्रांनो वक्रता त्रिज्यता पाच सेमी.
आता याच्यामध्ये रेजिस्टन्स विभवांतरांचे गुणोत्तर विचारलेले बघा, हे दोन, एक, तीन आणि सहा. तर याचं दिलेलं आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेराचं एकास एकास एक. चौदावा प्रश्न आहे, याचं देखील ऑप्शन डी खालीलपैकी श्राव्यातील ध्वनीचे उपयोजन आहे पी क्यू आर तिघ आहे. प्रश्न पंधराव्याचं उत्तर आहे प्लास्टिकचा पोकळ चेंडू, याच्यावरती प्लावक बल प्रयुक्त होईल. सोळावा दिलेला आहे, सोळाव्याचं देखील मित्रांनो याचं उत्तर पण सी आहे. सतरावं, कोणत्या तापमानाचे पाणी जास्तीत जास्त प्लावी बल प्रयुक्त करेल, तर याचं आहे चार अंश सेल्सिअस. एक मिनिट जरा, सतराव्याचं बी आहे मित्रांनो, याच्यामध्ये क्यू पण येतो, आर आणि एस तिघं येतो, म्हणजे तीन तिन्ही असलेला पर्याय आहे ऑप्शन बी. इथे दुरुस्ती करून घ्या. खालील माध्यमांची त्यांच्यातील ध्वनीच्या वेगाच्या चढत्या क्रमाने मांडणी करा. तर अठराव्याचं आहे मित्रांनो, पी क्यू आर एस ही सर्वच येते याच्यामध्ये. अगोदर पी येईल, एक नंबर पी येईल, नंतर दोन नंबर आर येईल, नंतर द्रव येईल आणि स्थायू येईल. ह्या क्रमाने असलेला पर्याय क्रमांक एक करेक्ट आहे. पुढचं घेऊया आपण एकोणावीसावा सी आहे याचं उत्तर. विसाव्याचं बघितलं तर बी आहे, वेगळा घटक घर्षण बल. चला एकविसावा प्रश्न बघूया आपण. एकवीसचं ए आहे, बावीसचं दिले आरशाच्या संदर्भातील नाभी अंतर वगैरे. तर याचं मित्रांनो पी हा आरसा आहे सपाट, क्यू बहिर्गोल आणि आर अंतर्गोल. चला पुढचं बघूया. तेविसाव्याचं ए आहे. चला काही होते का नाही ना, ठीक आहे. चला चोवीसाव्याचं बघूया आपण. चोवीसाव्याचं बी उत्तर करेक्ट आहे मित्रांनो. पंचवीसावा प्रश्न घेऊया. हा प्रश्न जर सोडवला आरशापासूनचे अंतर काढा तर याचं डिटेल तुम्हाला एक्सप्लेनेशन नंतर मिळेल मित्रांनो, फक्त तुम्ही आता उत्तरसूची चेक करून घ्या. इनसॅट आणि जी सॅट तर कोणत्या सेवेंसाठी उपयोगी पडते, तर याच्यामध्ये ऑप्शन बघा दूरसंचार पण येऊ शकतं याच्यामध्ये आणि दूरचित्रवाणी प्रसारण हवामानशास्त्र म्हणजे ऑप्शन डी आहे. सत्तावीसावा आहे, जर बघितलं तर सत्तावीसावे डायग्रॅम दिलेले तर याच्यामध्ये ऑप्शन ए आहे. अठ्ठावीसचं जर बघितलं आपण ऑप्शन सी आहे.
सॉरी अठ्ठावीसचं आहे ऑप्शन सी. तर एकोणतीसचं देखील ऑप्शन सी आहे. तीसचं ऑप्शन ए आहे मित्रांनो. एकतीस बघितलं आपण, एकतीसचं ऑप्शन ए चेक करून घ्या जोड्याबरोबर. बत्तीस बघा, अचूक विधान ओळखायला सांगितलेले. बत्तीसचं ऑप्शन आहे मित्रांनो फक्त सी. तेहतीसचं बघूया आपण. तेहतीसचं मित्रांनो ए पण असू शकतं आणि डी पण असू शकतं. इथं संभाव्यता आहे, ज्या मित्रांनी ए किंवा डी लिहिलेलं असेल त्यांना मार्क मिळू शकतात. चौतीसचं आहे ऑप्शन सी. चला आपण फास्ट घेऊया. पस्तीसचं ऑप्शन डी आहे. छत्तीसचं आपण बघितलं तर ऑप्शन सी आहे मित्रांनो. सदोतीस, पाणी ओतल्यास कोणती रासायनिक अभिक्रिया होऊ शकते असा प्रश्न आहे. सदोतीसचं आहे उष्मादायी आणि द्रावणाचा समूह हा सातपेक्षा जास्त असेल. संयुगाचं रचनासूत्र तिहेरी बंध विचारलेलं आहे अडोतीसचा. तर याच्यामध्ये मिथेन आहे C three H four, sorry propyne असू शकतो तो. चला पुढे बघूया. एकोणचाळीसचं ऑप्शन ए आहे, रंगहीन आणि गंधहीन वायू निर्माण होतो. पुढचं घेऊया आपण. बघा याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड दाखवलेलं आहे. तर याच्यामध्ये प्रश्न जर तुम्ही बारीक वाचला तर चाळीसचं ऑप्शन बी आहे मित्रांनो. एक्केचाळीस बघितलं स एक कॅल्शियम हायड्रॉक्साईडची जी दिलेली आहे तर त्याची जर आपण हे समीकरण बघितलं तर याचं योग्य विधान तुम्हाला एक्केचाळीसचं बघा, याच्यामध्ये तुम्हाला सदर अभिक्रिया संतुलित पण वाटते आणि याचा समूह पी एच म्हणजे एक आणि तीन असलेला पर्याय क्रमांक एक आहे मित्रांनो. खालीलपैकी कोणते पदार्थ पेट्रोलियमपासून मिळवता येतात? <clears throat> तर पेट्रोलियमपासून आपल्याला डिझेल पण मिळवू शकतो आपण आणि एल पी जी गॅस मिळवू शकतो. कोल वायू तर नाही मिळू शकतो किंवा सी एन जी पण नाही, म्हणजे ऑप्शन सी आहे याचं उत्तर. बघा किती बारीक अभ्यास करावा लागतो याच्यासाठी. त्रेचाळीसावा प्रश्न दिलेला आहे. त्रेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन बी, रंगहीन आहे एक्स असलेला आणि वाय गुलाबी आणि झेड रंगहीन. चला पुढे जाऊया आपण. ह्या ज्या जोड्या दिलेल्या आहेत चौवेचाळीसाव्याचं, तर याच्यामध्ये डी करेक्ट आहे. प्लास्टिकबाबत काय असू शकतो गुणधर्म आपले पंचेचाळीसचे.
टिकाऊ, हलका वजनाने आणि रासायनिक पदार्थांचा न होणारा परिणाम, ऑप्शन डी. सेहेचाळीसचं पण ऑप्शन डीच आहे मित्रांनो. सत्तेचाळीस बघूया आपण. सत्तेचाळीसचं ऑप्शन सी करेक्ट आहे. एक, तीन आणि चार, म्हणजे हा एक, तीन आणि हा चार असलेला पर्याय सी आहे. तर विषमांगी मिश्रण विचारलेलं आहे अठ्ठेचाळीसचं, तर विषमांगी आहे आयोडीनयुक्त मीठ. एकोणपन्नास बघूया आपण. एकोणपन्नास आहे मित्रांनो, बघा बी आहे मित्रांनो याचं. आणि पन्नासावा प्रश्न बघूया. एक आम्लाचा आकारमान आणि त्याचा पी एच दिलेला आहे याच्यावरती, तर बघूया आपण. पन्नासाव्याचं ऑप्शन डी आहे मित्रांनो. चला, पहिले पन्नास प्रश्न झाले, तर पन्नासपैकी तुमचे किती उत्तर करेक्ट येत आहेत याच्याबरोबर, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि हे देऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, आता जे विद्यार्थी पुढच्या लेवलला जाणार आहोत त्यांच्यासाठी आपण प्रॅक्टिकल एक्झाम याचे ऑनलाईन क्लासेस आपण घेणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या गणिताशी मैत्री यूट्यूब चॅनलला जॉईन राहा. आणि तुम्हाला जर हे ऑनलाईन बॅचेस करायचे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिला जाईल मित्रांनो, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला पुढे जाऊया आपण. एक्कावन्न दिलेलं आहे सोडियम थायोसल्फेट. याचं जर बघितलं आपण तर सोडियम तुम्हाला एन ए सर माहीत आहे, तर याच्यामध्ये ऑप्शन बी करेक्ट आहे. बावन्नचं दिलेलं आहे, ए करेक्ट आहे. आपण फास्ट घेऊया आणि मग नंतर तुम्हाला त्यांचं एक्सप्लेनेशन पण मिळेल. चला, डी आहे दोन आणि चार. चोपन्नचं आहे ऑप्शन डी, पी आणि आर. टार्टारिक आम्ल असलेलं बघा, टार्टारिक आम्ल कशा कशामध्ये असू शकतं मित्रांनो, लिंबूमध्ये पण आहे आणि कच्ची कैरीमध्ये पण आहे. हां, चला पुढे जाऊया. पंचावन्न झाले, आता छप्पन्न. ज्या मूलद्रव्याचा अणुअंक तीस आहे त्याची संज्ञा तुम्हाला ओळखायला लावलेली, तर ते आहे जस्त. आणि संयुगाच्या एका रेणूत पाण्याचे सर्वाधिक रेणू असतात कोणत्या याच्यामध्ये, मग दिलेलं तुम्हाला फेरस सल्फेट, कॉपर दिलेला आहे. हां, तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं सत्तावन्नचं तर N A two C O three आहे. आता खालीलपैकी एक मांडणी दिलेली, त्याच्यामध्ये बल्ब प्रज्वलित होईल. तर याच्यामध्ये जर आपण सगळे चारही प्र पर्याय जर बघितले तर ऑप्शन बी एक आणि चारमध्ये सुनीलने कोऱ्या कॉफीमध्ये दूध ओतल्यास त्या मिश्रणाच्या पी एच बाबत काय योग्य विधान होईल, तर त्याचं आहे मित्रांनो एकोणसाठचं सी, आम्ल पर्जन्यापेक्षा जास्त असेल. आता बघा के प्लस आणि सी एल मायनस आयनांच्या बाबतीत अयोग्य विधान, चुकीचं विधान विचारलेलं आहे.
तर अणुत्रिज्या सी एनपेक्षा जास्त आहे, हे चुकीचं आहे. सहसंबंध ओळख आहे. हृदय स्नायू हे हृदयांचं आकुंचन आणि शिथिलीकरण, तर पट्टी की स्नायू काय आहे मित्रांनो? एकसष्ट. तर हातपाय हलवणे, धावणे असे हालचाल घडवून आणतात हे स्नायू. पुढचं दिलेलं आहे अचूक जोडी ओळखायला सांगितलेली बासष्टचं. तर अचूक म्हणजे बरोबर, लक्षात ठेवा, काही विद्यार्थ्यांना लक्षात नाही राहत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो बासष्टचं ऑप्शन डी वरील सर्वच करेक्ट आहे मित्रांनो. चला त्रेसष्ट बघूया. विकृती फक्त मातेकडून संक्रमित होते. त्रेसष्टचं आहे ऑप्शन सी तंतुकणिकीय. चला पुढचं बघूया. एक वेन आकृती दिलेली आहे, त्या वेन आकृतीचं निरीक्षण करा. पी क्यू आर एसमध्ये काय दिलेलं आहे आणि त्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, लाळ ग्रंथी, यकृत आणि स्वादुपिंड. आता कोणत्या औषधी वनस्पतीचा उपयोग मलेरिया आणि कर्करोगासाठी केला जातो? तर पासष्टच आहे मित्रांनो सिंकोना आणि सदाफुली. सदाफुली सगळ्यांनी बघितलेली आहे. सहासष्टचं दिलेलं आहे मित्रांनो ऑप्शन ए आणि दगडफूल, त्यालाच आपण लायकेन म्हणतो सदुसष्टचं. तर याच्यामध्ये क्रॅक्टोस येतो, फॉलिओस येतो आणि फ्रुटिकोस येतो, म्हणजे ऑप्शन ए करेक्ट आहे मित्रांनो. अडुसष्ट बघूया. तुलना तुलनात्मकदृष्ट्या स्निग्ध समृद्ध घटक कोणता आहे? अडुसष्ट सी. आता मित्रांनो इंग्लिश मीडियमचे कोणी विद्यार्थी असतील तर इंग्लिश मीडियमची पण आपल्याकडे क्वेश्चन पेपर होती, परंतु ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना समजण्यासाठी आपण मराठीतून घेतोय. तुम्ही इंग्रजीचे पण सेम प्रश्न आहेत, तुम्ही याच्यावरून देखील चेक करू शकतात. एकोणसत्तरचे ऑप्शन बी, सत्तरचा पण आहे ऑप्शन बी, एकाहत्तरचं बघूया आपण, ऑप्शन बीच आहे मित्रांनो. फलित अंड्यातून मधमाशांची कोणती जोडी येते? राणी माशी आणि कामकरी माशी. बहात्तरचं डी आहे मित्रांनो. त्र्याहत्तरचं जर बघितलं आपण, याचं अतिशय बारीक निरीक्षण करावं लागतं कारण एक्स वाय झेडचे जोड्या दिलेल्या असतात. बहात्तरचं पण डी आहे. त्र्याहत्तरचं बघूया, चला सॉरी हां त्र्याहत्तरचं आपण विचारलेलं होतं. त्र्याहत्तरचं मित्रांनो पुन्हा बघूया आपण त्र्याहत्तरचं, येस बी आहे. चौऱ्याहत्तरचं बघितलं आपण, चौऱ्याहत्तरचं डी आहे. हा डी म्हणजे काय मित्रांनो, हा डी घ्यायचं म्हणजे वरील सर्वच, हे सगळेच बरोबर आहेत. हे बघा हे सगळेच बरोबर आहे म्हणून ऑप्शन डी वरील सर्व. चला पंच्याहत्तरचं बघूया आपण. पंच्याहत्तरचं सी, फक्त क्यू करेक्ट येणार आहे. आणि शहात्तरचं जर बघितलं तर शहात्तरचं पण सी आहे. मानवी मेंदूच्या कोणत्या भागामध्ये पिरॅमिडसारख्या संरचना असतात? मेंदूचं जर आपण मस्तिष्क पुच्छ म्हणतात.
अठ्ठ्याहत्तरचं बघूया, तुलनात्मकदृष्ट्या मानवी शरीरामध्ये कोणत्या कालावधी मूत्र तयार होण्याचे परिणाम कमी असतं. अठ्ठ्याहत्तर जर बघितलं तर अठ्ठ्याहत्तरचं मार्च ते मे आहे. एकोणऐंशीचं बघूया आपण, जांभळ्या रंगासाठी कोणतं तर अँथोसायमिन म्हणजे ऑप्शन डी आहे. आणि ऐंशीचं बघितलं तर याच्यामध्ये पण रक्तघटक गोठण्याच्या प्रक्रियेमध्ये रक्तपट्टिका आहे. मित्रांनो आपण ह्या लेखी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पुढच्या लेवलला जाणार आहेत त्यांच्यासाठी आपण इयत्ता सहावी आणि नववीचे तुम्हाला प्रयोगाची ऑनलाईन मार्गदर्शन करणार आहोत. मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता, तर त्यातील बऱ्याच विद्यार्थ्यांना ब्रॉन्झ पदक आणि सिल्वर मेडल मिळालेले आहे. तर जर कोणी इच्छुक असेल तर तुम्ही आपल्या तुम्हाला नंबर माहिती आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाण्णव पंचेचाळीस छत्तीस, ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाण्णव पंचेचाळीस छत्तीस या नंबरला तुम्ही फोन करू शकतात मित्रांनो. चला एक्क्याऐंशीचं उत्तर जर आपण बघितलं तर ऑप्शन वरील सर्वच आहे, कारण इथे डी म्हटलेलं आहे, सगळेच आहे. चला ब्याऐंशीचं बघूया आपण. आता वेगवेगळे विषाणू दिलेले तुम्हाला सगळ्यांना परिचय आहे. तर एच आय व्हीची संरचना कोणती आहे, हे अगदी सोपा प्रश्न होता ब्याऐंशीचा. तर तुम्हाला हे दिसतंय ना सी, येस. पुढचं घेऊया त्र्याऐंशीचं बी आहे मित्रांनो, त्र्याऐंशी अंकोना कोचिन. आणि चौऱ्याऐंशीचं जर बघितलं तर चुकीच्या जोड्यांची ओळखायला लावली, चौऱ्याऐंशीचं डी आहे, फक्त दुसरी चुकीची, बाकीचं पंच्याऐंशीचं काय आहे सी अँथ्रॉक्स आहे बघा, पंच्याऐंशी जीवाणूजन्य रोग. शहाऐंशीचं बघूया, शहाऐंशीचं आहे दहा किलो कॅलरी. सत्याऐंशीमध्ये पण विचारले चुकीचं विधान, तर एक आणि पाच हे चुकीचं विधान, एक आणि पाच असलेला पर्याय डी आहे. आणि अठ्ठ्याऐंशीचं बघितलं तर अठ्ठ्याऐंशीचं सी आहे, म्हणजे मित्रांनो एक सॉरी बघूया आपण एक दोन आणि चार असे ॲनिमियाच्या संदर्भामध्ये तुम्हाला लक्षणं दिसू शकतात. विचारलेले अचूक विधान म्हणजे बरोबर, तर अंगात ताप येणं, हातापायावर सूज येणं, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी. चला पुढचा प्रश्न घेऊया. एकोणनव्वद प्रश्न आहे, कोणता रेणू जोडलेला नसतो तर याच्यामध्ये कार्बनिक आम्ल आहे. आणि नव्वदचा आहे मित्रांनो डी एन डी ॲटम आणि सेलेजिनेल. एक्क्याण्णव आहे मित्रांनो, वायुलहरी जर बघितलं आपण ॲटमॉस्फेरिक वेव्ज एक्सपेरिमेंट, तर हे नासाशी संबंधित आहे. आता हे जॅक्सा, इस्रो, सी एन एस हे काय आहे तुम्हाला माहिती आहे, याच्याविषयी तुम्ही पण माहिती घेऊ शकतात. इस्रो जर म्हटलं तर हे इन भारताशी रिलेटेड आहे. जॅक्सा जर म्हटलं तर हे कोणत्या देशाचे हे तुम्ही नेटवर सर्च करून बघू शकतात मित्रांनो. त्याच्यामुळे बारीक अभ्यास करायचा आहे. ब्याण्णवचा आहे I I T Madras आणि त्र्याण्णवचा आहे मित्रांनो I C M आरने परवानगी दिलेल्या ट्रिव्हनॅट टेस्टने आपल्याला कोणत्या रोगाचं निदान होऊ शकतं, तर त्याचं आहे निपाह, जो साऊथ आफ्रिकेमध्ये सुरुवातीला त्याचे जीवाणू सापडले होते मित्रांनो. कोणत्या देशाने tropical deep sea neutrino telescope Trident तयार केलेले आहे? चौऱ्याण्णव आत्ताच याच्यामध्ये चर्चेत होता हा विषय, तर चायना या देशाने. पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी मुख्यत्वे क्रिस्पर तंत्रज्ञान वापरले जातं? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, जनुकीय बदलांसाठी. गगनयान मोहिमेचा मुख्य उद्देश कोणता? तर गगनयान मोहीम ही इस्रो म्हणजे भारताने लॉन्च केलेला हा एक मोठा प्रकल्प आहे. तर याचं काय आहे मित्रांनो, तर भारतीय अंतराळवीरांना अवकाश कक्षेत उतरवण्यासाठी जे कल्पना चावला यांनी म्हणजे अंतराळवीरांना घेऊन जसं अमेरिकेने पोहोचवलेले आहेत, युरी गॅंग्रीन असेल, तर तसं ही एक मोठी धाडसी मोहीम आहे आपल्या इंडियाची. शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ, कारण तुमच्यासारखे हुशार विद्यार्थी भारताचं भविष्य आहे आणि भविष्यात तुम्ही देखील चंद्रावरती जाऊ जाऊ शकतात, असं स्वप्न तुम्ही पण बघायला पाहिजे. चला सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न, आधुनिक शेतीमध्ये पिकांची निगा राखण्यासाठी आपल्याला कोणतं तंत्रज्ञान वापरावं लागतं? तर पिकांची निगा राखण्यासाठी मित्रांनो आता ड्रोनद्वारे तर त्याला भरपूर खर्चिक आहे, परंतु पूर्वी काय करायचं, बुजगावणं लावलेलं असायचं मित्रांनो. पण आता इथं म्हटलेलं आहे की आधुनिक शेतीमध्ये पिकांची नि तर जर आता बॅक साईडनं जर गेलं मित्रांनो तर बुजगावणे हे पण आहे. ड्रोनचं जर म्हटलं तर त्याला भरपूर आपण म्हणतो ना पैसे पण खर्च होऊ शकतो. तर मित्रांनो बुजगावणे ही अतिशय सोपी मेथड आहे. तुम्हाला माहीत असेल बुजगावणं एक मडकं असतं, त्याच्यावरती चेहराचं रंगवलेलं असतं आणि खाली एक काठी हातांसारखी लावून ते शेतांमध्ये उभं केलेलं असतात. तर हे शेतकऱ्या शेतकरी जे आहेत त्यांच्या मुलांना ही माहिती. अठ्ठ्याण्णवचं बघूया आपण. तर अठ्ठ्याण्णवचं खालीलपैकी कोणत्या विषयासाठी नोबेल पुरस्कार दिला जात नाही मित्रांनो? तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि वैद्यकीय शास्त्राला दिला जातो, मात्र स्पेशलायझेशन जीवशास्त्रामध्ये काही नोबेल पुरस्कार देत नाहीत. नव्याण्णवचा आधुनिक रसायनशास्त्राचा जनक जर कोणाला म्हटलं तर अँटोनियो लॅव्हॅझिया. हे John Dalton, Robert Boyle, Antonio Avogadro हे जे आहेत ना यांच्याविषयी पण तुम्हाला डॉल्टनचा अणुसिद्धांत तुम्हाला माहिती आहे.
तसं मग बाकीचे जे सी आणि डी आहे ना, ह्या शास्त्रज्ञांची पण तुम्ही अशी माहिती सर्च करायला पाहिजे. चला आपण शेवटचं बघूया की सध्या जलद गतीने बॅटरी चार्ज करण्यासाठी खालीलपैकी कोणता पदार्थ वापरला जातो? तर सगळ्यांचं उत्तर लिथियमच यायला पाहिजे. आता भरपूर लिथियमचे साठे बघा आपल्याला काश्मीर सेक्टरमध्ये सापडलेले आहेत. तर जेणेकरून भविष्यामध्ये भारत हा असा शक्तिशाली देश होणार आहे की ज्याच्यामध्ये लिथियम भरपूर आहे. ठीक आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा की तुम्हाला किती मार्क्स मिळतात. आणि मित्रांनो, तुम्ही जर खरोखर इंटरेस्टिंग असाल की पुढच्या लेवलला जाणारे विद्यार्थी त्यांना जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते मार्गदर्शन तुम्हाला आपल्या ग-, गणिताशी मैत्री यूट्यूब चॅनलवरती मिळेलच. त्याच्यासाठी तुम्ही ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाण्णव पंचेचाळीस छत्तीस या क्रमांकाला फोन करून तुम्ही लवकरात लवकर त्याचं मार्गदर्शन घेऊ शकतात. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात मित्रांनो की तुम्हाला किती मार्क्स मिळतात. ठीक आहे, आता आपण थांबूया, बराच लांब व्हिडिओ होतोय. Okay, bye.